बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अन्याय, अत्याचार, धार्मिक दडपशाही आणि त्यांच्या भौतिक हक्कांवरील हल्ल्याविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीनं सांगलीत तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार मनोहर पाटील यांना सकल हिंदू समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. यावेळी गणेश गाडगीळ, सांगली इस्कॉनचे अध्यक्ष मत्स्य अवतार दास, इस्कॉन उपाध्यक्ष शुभानंद दास, राधानील माधवदास आदी मान्यवरांसह भाजपा पदाधिकारी आणि सकल हिंदू बांधव उपस्थित होते.
हा दादा.
गेले महिना दोन महिने आपण सगळेजण बघतो आहोत की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जो अत्याचार सुरू आहे, हिंदूंच्या प्रॉपर्टी लुटल्या जात आहेत, दुकानं, शेती काढून घेतली जात आहे, त्यांच्या महिलांवर अत्याचार होत आहे. असा प्रकार या बांगलादेश सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी आज संबंध महाराष्ट्रावर हा आपण हा कार्य आयोजित केलेला आहे आणि बांगलादेश सरकारचा आम्ही या दृष्टीने निषेध केलेला आहे आणि भारत सरकारने त्यांच्यावर दबाव आणून या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे पाहिजेत असे आम्ही त्यांना विनंती करतोय.